आपण ऐकत आहात जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपाल जी महाराज यांच्याद्वारे लिखित पुस्तक जगण्याचा मार्ग. विषय दोन शब्द. प्राण्याच्या जीवनयात्रेचा प्रारंभ जन्मापासून होतो. त्याचे गंतव्यस्थान निर्धारित असते. इथे या पवित्र पुस्तकामध्ये मानवी जीवनाच्या प्रवासाच्या मार्गाचे विस्तारपूर्वक वर्णन आहे. मानवाचे म्हणजे स्त्री किंवा पुरुष यांचे अंतिम उद्दिष्ट मोक्षप्राप्ती आहे. त्याच्या मार्गामध्ये पाप तसेच पुण्यकर्मांचे खड्डे तसेच काटे आहेत. आपल्याला आश्चर्य वाटेल की पापकर्म तर बाधक असतात, पुण्य तर सुखदायक असतात. यांना खड्डे म्हणणे योग्य नाही. याचे संक्षिप्त वर्णन. पापरूपी खड्डे व काटे. मानव जीवन परमात्मा यांची शास्त्रविधीनुसार साधना करून मोक्षप्राप्ती करण्यासाठी प्राप्त होते. पापकर्माचे कष्ट भक्तीमध्ये बाधक आहेत. उदाहरणासाठी पापकर्मामुळे शरीरामध्ये रोग होणे, पशुधनामध्ये तसेच पिकामध्ये हानी होणे, कर्ज वाढत जाते. कर्जबाजारी व्यक्ती दिवस रात्र चिंतित राहतो, तो भक्ती करू शकत नाही. पूर्ण सद्गुरूंकडून दीक्षा घेतल्यानंतर परमेश्वर त्या भक्ताचे वरील कष्ट नाहीसे करतात. तेव्हा भक्त अधिक श्रद्धेने आपली भक्ती करायला लागतो. परमात्मा यांच्यावरील विश्वास वाढतो, दृढ होतो. परंतु भक्ताला परमात्मा यांच्याप्रती पूर्ण समर्पित व्हायला हवं. जसे पतिव्रता स्त्री आपल्या पतीच्या व्यतिरिक्त कोण्या इतर पुरुषाची कामपूर्ती म्हणजे सेक्शुअल सॅटिस्फॅक्शनसाठी स्वप्नांमध्ये सुद्धा इच्छा करत नाही, जरी कोणी कितीही सुंदर असो. तिचा पती आपल्या पत्नीला प्रत्येक संभाव्य प्रयत्न करून सर्व सुविधा उपलब्ध करवून देतो, विशेष प्रेम करतो. या प्रकारे दीक्षा घेतल्यानंतर आत्म्याचा संयोग परमात्मा यांच्याशी होतो. गुरुजी आत्म्याचा विवाह परमात्मा यांच्याशी करून देतात. जर तो मानवी शरीरधारी आत्मा आपल्या पती परमेश्वरांप्रती पतिव्रतेसारखा समर्पित राहिला, म्हणजे पूर्ण परमात्मा यांच्याशिवाय अन्य कोणत्याही देवी देवतेकडून मनोकामना पूर्तीची इच्छा केली नाही, तर त्या आत्म्याचा पती परमेश्वर त्या आत्म्याच्या जीवन मार्गामध्ये बाधक असणाऱ्या सर्व पापकर्मांच्या काट्यांना काढून टाकतात. त्या आत्म्याचा जगण्याचा मार्ग सोपा व बाधारहित होतो. त्याची ध्येयप्राप्ती सहजतेने होते. त्या आत्म्यासाठी परमात्मा काय करतो? त्याला संत गरीबदासजी यांनी परमेश्वर कबीरजी यांच्याकडून प्राप्त ज्ञान या प्रकारे सांगितले आहे. गरीब पतिव्रता जमी पर जो जो धरी है पावे, समर्थ झाडू देत है ना काटा लग जावे.
परमेश्वर कबीरजी यांनी म्हटले आहे की कबीर साधक के लक्षण कहूं रहे जो पतिव्रता नारी, कह कबीर परमात्मा को लगे आत्मा प्यारी. पतिव्रता के भक्ति पथ को आप साफ करे करतार, आन उपासना त्याग दे सो पतिव्रता पार. भक्ती केल्याने पाप नष्ट होऊन जातात, जे भक्तीच्या मार्गात अडथळे बनतात. कबीर जब ही सत्य नाम हृदय धरो भयो पाप को नाश, जैसे चिंगारी अग्नि की पडे पुराने घास. यासाठी पूर्ण गुरूंकडून दीक्षा घेऊन प्रत्येक स्त्री पुरुष, तीन वर्षांनंतरचे बालक, तरुण व वृद्धांनी भक्ती अवश्य केली पाहिजे. पुण्य देखील भक्तीच्या मार्गातील अडथळा आहे. पूर्वजन्मीच्या पुण्यांमुळे घरात धनसंपत्ती असते, सर्व सुखसोयी असतात. कुणाला राजपद प्राप्त होते जे भक्तीमध्ये अडथळा आहे, ते सुख त्याला परमात्मा यांच्यापासून खूप म्हणजे कित्येक किलोमीटर दूर नेते. असे सुख सुद्धा जगण्याच्या मार्गातील अडथळा आहे. परमात्मा प्राप्तीच्या ध्येयाला दूर करून टाकते. कबीर सुख के माथे पत्थर पडो नाम हृदय से जावे, बलिहारी वा दुख के जो पलपल नाम रटावे. एका श्रीमंत आणि राजपदावरील व्यक्तीला परमात्मा यांची कथा ऐकवण्याचा प्रयत्न करून पहा, त्याला बिलकुल आवड निर्माण होणार नाही. दुसरीकडे पापकर्माची फळे भोगत असलेल्या व्यक्तीला परमात्मा यांची चर्चा ऐकवा. त्याला सांगा की परमात्मा सर्व कष्ट दूर करतो, तुम्ही परमात्मांची भक्ती करत जा. बघा, आपल्या गावातील अमुक व्यक्ती त्या संतांकडून नामदीक्षा घेऊन सुखी झाला, तो सुद्धा तुमच्यासारखाच दुःखी होता. तर तो दुःखी व्यक्ती भक्ती मार्गाला लागतो, त्याच्यासाठी ते दुःख वरदान बनले. जो सुखी आहे त्याला कसे समजावून सांगावे? त्याच्याजवळ तर पुण्याची मलई पुरेशी आहे. ती धनवान व्यक्ती आपले सर्व पुण्य खाऊन खर्च करून रिता होऊन तसेच पापांनी भरलेली मालगाडी भरून मृत्यूपश्चात परमात्मा यांच्या दरबारात उदास होत भयभीत होऊन जाईल. कुत्रा, गाढव, डुकराचा जन्म प्राप्त करेल. त्याच्या उलट दुःखी गरीब व्यक्ती परमात्मा यांची भक्ती करून दानधर्म करून वर्तमान जीवनातही सुखी होईल. पापकर्मांपासून वाचून पुण्याची मालगाडी भरून भक्तिरूपी धनाने युक्त होऊन परमात्मा यांच्या दरबारात निर्भयपणे जाईल. परमात्मा त्याला हृदयाशी कवटाळतील, त्या भक्ताला मोक्ष देऊन कायमचा सुखी करतील. जर धनवान राजपद प्राप्त सुखी व्यक्तीसुद्धा भक्ती मार्गाला लागला तर त्याच्याकडे इतर सुख तर आहेतच, मोक्ष होण्यास कुठलीच अडचण नाही. प्रश्न, एक सज्जन पुरुष म्हणाला की मी कोणतेही व्यसन करीत नाही, सर्व वाईट गोष्टींपासून लांब आहे, दुसऱ्याच्या बहिणी मुलींना आपले समजतो, कोणतेही पाप करीत नाही, मला भक्तीची काहीही आवश्यकता नाही. मी सत्संगाला अशा अशा स्त्री पुरुषांना जाताना पाहिले आहे जे सर्व वाईट काम करत होते, बदनाम होते. उत्तर, जशी दोन एकर जमीन आहे, एक एकर जमीन नांगरून तयार केली आहे, म्हणजेच तेथील झाडे झुडपे गवत कापून नांगर किंवा ट्रॅक्टरने नांगरणी म्हणजे मशागत करून स्वच्छ करून ठेवली आहे आणि बी पेरले नाही. दुसऱ्या एकरात सर्व तण, झाडे झुडपे आणि गवत वाढलं आहे, तर दोन्ही व्यर्थ आहेत. जर दुसऱ्या एकरात कोणी नांगरून व स्वच्छ करून गहू पेरला आणि अगोदर तयार करून ठेवलेल्या एकरात काहीही न पेरल्यास दुसरा पहिल्यापेक्षा म्हणजे ज्यामध्ये साफसफाई करून काहीही पेरले नाही त्यापेक्षा कितीतरी पटींनी उपयोगी म्हणजे चांगले आहे. जे तयार करून तसेच सोडून दिलं, बीज पेरलं नाही. यासाठी जर तुम्ही दोष विकारांपासून मुक्त असाल तर आपल्याला भक्तीचे बीज पेरावे लागेल, तेव्हाच आपल्याला शरीररूपी जमिनीचा लाभ होईल. जे वाईटपणा करत होते त्यांना ज्ञान झाले आणि वाईटपणा सोडून भक्ती करत आहेत, तर त्यांनी आपला जगण्याचा मार्ग बदलला, स्वच्छ केला, ध्येय जवळ आले. आपण पुढे ऐकाल की एका वेश्येने परमेश्वर कबीरजी यांचा सत्संग ऐकला आणि आपला मार्ग बदलला. नामदीक्षा घेऊन सत्संगात जाऊ लागली. नगरातील लोकांना चांगले वाटले नाही. आपसात कुजबूज करून गोष्टी करायला लागले की कबीराच्या सत्संगामध्ये बदनाम स्त्रिया जातात, ते चांगले संत नाहीत. सर्व असेच लोक जोडपे त्याच्या सत्संगामध्ये जातात. आपल्या बहिणी मुलींना तिथे जाऊ देऊ नका. लोकांचे असे विचार ऐकून काही भक्त देखील गुरुजींसोबत गावातील लोकांची भाषा बोलू लागले. तेव्हा परमेश्वर कबीरजी म्हणाले की कुष्टी हो संत बंदगी कीजिए, जे हो वैश्या को प्रभु विश्वास चरणचित दीजिए. भावार्थ, जर एखाद्या भक्ताला कुष्ठरोग असेल आणि तो भक्ती करायला लागला तर भक्त समाजाने त्याची घृणा करायला नाही पाहिजे. त्यांना प्रणाम करा जसे इतर भक्तांना करता. त्यांचा सन्मान करायला हवा, त्यांना प्रोत्साहन दिले पाहिजे. भक्ती केल्याने त्यांचे जीवन सफल होईल, रोग पण बरा होऊन जाईल. याच प्रकारे कोणत्या वेश्या मुलीला, भगिनीला प्रेरणा झाली भक्ती करण्याची, सत्संगामध्ये येण्याची, तर तिला परमेश्वरांवर विश्वास झाला आहे. तिने सत्संग विचार ऐकले तर वाईट प्रवृत्ती देखील सुटेल, तिचे कल्याण होईल.
समाजामधून वाईट गोष्टी निघून जातील. जर ती सत्संगामध्ये आलीच नाही तर तिला आपल्या पापकर्मांची जाणीव कशी होणार? जसे मळलेले वस्त्र पाणी तसेच साबणाच्या संपर्कामध्ये आले नाही तर निर्मळ कसे होणार? म्हणूनच अशी बदनाम स्त्री पण भक्ती करत असेल तर तिला आपण विशेष आदराने बोलवावे, जेणेकरून तिला सत्संगामध्ये येण्यासाठी संकोच वाटणार नाही. जर तिला थांबवले तर आपण पापाचे भागीदारी बनाल. याच्या पुढची कथा आपण याच पुस्तकामध्ये विषय कबीरजींद्वारे शिष्यांची परीक्षा यात ऐकू शकता. श्रीमद भगवद्गीतेच्या अध्याय नऊ श्लोक तीस मध्ये पण हेच प्रमाण आहे. लिहिले आहे की कोणी अत्यंत दुराचारी व्यक्ती जरी आहे, जर तो या विश्वासाने परमात्मा यांची भक्ती करायला लागला आहे तर त्याला महात्मा समान मानायला हवं. तो संतांचे विचार ऐकून सुधारला जाईल आणि आपले कल्याण करवून घेईल. म्हणूनच मानव शरीरधारी प्राणाला परमेश्वर यांची भक्ती तसेच शुभकर्म, दानधर्म गुरुजींच्या शरणामध्ये येऊन अवश्य करायला हवी. पूजनीय कबीर परमेश्वरजी यांनी सांगितले आहे की कबीर मानुष जन्म दुर्लभ है, मिले न बारंबार, तरवर से पत्ता टूट गिरे बहुर न लागे डार. भावार्थ, परमेश्वर कबीरजी यांनी समजावले आहे की हे मानव शरीरधारी प्राणी, हा मानव जन्म म्हणजे स्त्री किंवा पुरुष खूप मुश्किलीने युगांपर्यंत प्राप्त होत असतो. हा वारंवार मिळत नाही. या शरीरात असतानाच शुभकर्म तसेच परमेश्वराची भक्ती कर, अन्यथा हे शरीर समाप्त झाले तर आपण हीच स्थिती म्हणजे मानव शरीर प्राप्त करू शकणार नाही. जसे वृक्षावरून पान तुटल्यानंतर त्याच फांदीवर पुन्हा लागत नाही. म्हणूनच ही मानव शरीरातील संधी व्यर्थ दौडू नकोस. कबीरजी यांनी परत म्हटले आहे की कबीर मानुष जन्म पाय कर नहीं रटे हरिनाम, जैसे कुआं जल बिना बनवाया क्या काम. भावार्थ, मानव जीवनात जर भक्ती करत नसेल तर ते जीवन असे आहे जणू सुंदर विहीर बनवलेली आहे, पण तिच्यात पाणी नसेल वा पाणी असेल तर खारे म्हणजे पिण्यायोग्य नसलेले पाणी असेल. तिचे नाव जरी विहीर आहे परंतु गुण विहिरीचे नाहीत. याचप्रमाणे मनुष्य भक्ती नाही करत तर त्याला सुद्धा माणूस म्हणतात, परंतु गुण मनुष्याचे नाहीत. पूर्वजन्मी केलेल्या शुभ अशुभ कर्म तसेच भक्तीमुळे कोणी निरोगी आहे, तो अचानक रोगी बनतो व लाखो रुपये उपचारावर खर्च करून मृत्यूला प्राप्त होतो.
कोणी जन्मापासूनच रोगी असतो, आयुष्यभर कष्ट भोगून मरून जातो. कोणी निर्धन असतो, कोणी जन्मताच धनवान असतो. कोणाला मुले मुले असतात तर कोणाला संतान प्राप्ती होत नाही. कोणाला संतान रूपात मुलीच होतात, इच्छा असून सुद्धा मुलगा होत नाही. ही सर्व पूर्वजन्माची कर्मफळे मनुष्य भोगत असतो. जोपर्यंत पुन्हा भक्ती प्रारंभ करत नाही तोपर्यंत पूर्वीचेच संस्कार प्राणाला प्राप्त होत असतात. ज्यावेळी पूर्ण सद्गुरूंकडून दीक्षा घेऊन मर्यादेमध्ये राहून भक्ती करू लागतो तेव्हा शुभ संस्कारांमध्ये वाढ झाल्याने दुःखाची वेळ सुखात बदलू लागते.